अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जर आपण जप केला तर त्यामुळे किती चमत्कार आपल्या आयुष्यामध्ये होऊ शकतात, आपल्या आयुष्यातून किती संकट दुःख जाऊ शकतात आणि या नामस्मरणाचे किती फायदे आहेत ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दुःख येत असतात, क्लेश आपल्याला सहन करावे लागतात. काही वेळा दुःख आपल्या वाटेला येतं तर त्यावेळेस आपण विचार करतो की आपल्याला चूकच कळत नाही की असं आपल्याकडून काय झालेलं आहे की ज्यामुळे आपल्यावर हे दुःख आलेलं आहे, आपल्या वाटेला हे दुःख आलेलं आहे, आपल्यावर हे संकट आलेलं आहे. मी कुणाचं काही वाईट करत नाही, मग माझ्याच वाटेला असं काय येतं? तर असा आपल्याला खूपदा प्रश्न पडतो. आयुष्यामध्ये बघा, आनंदी आनंद असेल तर आपल्याला कधीही कसलीही तक्रार नसते, पण या उलट जर कोणतंही छोटं मोठं दुःख आलं, संकट आलं तर यातून आपली कधी सुटका होईल यासाठी त्या दुःखाला खंबीरपणे तोंड देण्याऐवजी आपण आहे ना इतर काहीतरी उपाय शोधू लागतो. म्हणजे कोणी काही सांगेल, विधी, पूजा, व्रत वगैरे ते आपण करायला लागतो किंवा काही पोथी वगैरे करायला लागतो, अचानकपणे करायला लागतो. फक्त त्यावेळेस आपल्या डोक्यात एकच असतं की या संकटातून माझी कोणत्या ना कोणत्या प्रकारे सुटका झाली पाहिजे. मग आपण कोणी जे सांगेल ते आपण करत असतो. पण बघा, प्रारब्धाचे हे भोग असतात आणि ते भोगूनच संपावे लागतात. परंतु बरेचसे दुःख आहे ना विनाकारण आपण आपल्यावर ओढून घेतो. म्हणजे वाटा आपल्या बघा, आपण कळत नकळतपणे कोणाचा अपमान करत असतो, समोरच्याला काहीतरी कोणाचं आपल्याला समजा चांगलं बघवलं गेलं नाही तर आपण नेहमी कंपॅरिझन करतो, त्याच्याकडे हे मग माझ्याकडे का नाही आहे. तर असा जो आपला लोभीपणा, हट्टीपणा, त्यानंतर आपण कोणाचा अपमान केलेला असेल, असा जो आपल्यातली जी वाईट प्रवृत्ती असते तर त्यामुळे काही दुःख जे आहे ते आपण आपल्यावर स्वतःहून ओढून घेतो. लक्षात ठेवा, तुम्ही देवाची सेवा करताय, काही उपाय करताय, ते स्वतःचं चांगलं होण्यासाठी करा. दुसऱ्याचं काही वाईट होण्यासाठी जर तुम्ही काही करत असाल तर ते कधीही सफल होत नाही. त्याचा कुठे ना कुठे वाईट परिणाम हे आपल्यालाच भोगावं लागतं. त्यामुळे लक्षात ठेवा, आर्थिक संकट, कर्ज, आजारपण, कौटुंबिक काही कलह असतील, नोकरीमध्ये कटकटी असतील, कोणी फसवणूक केलेली असेल, काही आपल्या घरातले लोक व्यसनाच्या अधीन गेलेले असतील, दारिद्र्य, अशा गोष्टींना आपल्याला कधी कधी आयुष्यातून सामोरं जावं लागतं. पण त्यावेळेस आपल्याला शांत डोक्याने काहीतरी विचार करूनच त्याच्यावर मार्ग आपल्याला शोधायचा असतो. आणि अशा वेळेस जर आपण अजून काही चुका केल्या, असं संकट आलेलं आहे, दुःख आलेलं आहे, त्यामध्ये आपण विचार न करता काही चुका केल्या ना तर मग आपलं सगळंच संपून जातं. आपल्या आयुष्यामध्ये येणारे सुख दुःख बघा, ते माणूस म्हटला म्हणजे सुख येणार सुखामागून दुःख येणार, दुःखामागून सुख येणार. फक्त सुखच असलं तर आपल्याला त्या सुखाची किंमत राहणार नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यात जरी दुःख आले तरी त्यातून कसं बाहेर पडायचं आहे यासाठी आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्या विचार करून केल्या पाहिजे. आपल्या रोजच्या जीवनामध्ये बघा, अनेक प्रसंग, घटना, क्षण जे आहे ते आपल्यासोबत घडत असतात. ते आपल्या नशिबामध्ये लिहिलेले असतात म्हणून आपल्यासोबत ते घडत असतात. कधी ते सुख देणारे घटना असतात, कधी त्या दुःख देणाऱ्या घटना असतात, हवा हवासा काही वाटणाऱ्या घटना असतात, काही नकोसं झालेल्या, अगदी आपल्याला नको नको करून सोडणाऱ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. तर आयुष्याकडे बघा, आपण आपलं आयुष्य आहे तर त्यामुळे त्याच्याबद्दल आपण नीट विचार केला पाहिजे. आपल्या आयुष्यातला एक एक दिवस जो आहे ना तो खूप महत्त्वाचा असतो. तर त्यामुळे तुम्ही आपल्या आयुष्यातला एक एक क्षण, एक एक दिवस जो आहे तो वाया न जाऊ देता तो व्यवस्थितपणे घालवा. आणि यासाठी सगळ्यात पहिले बघा, जर तुम्ही नामस्मरण केलं रोज, तुम्ही 5 मिनटं का होईना तुमच्या इष्टदेवतांचं, तुमच्या कुलस्वामिनीचं, तुमच्या आवडत्या कुठल्याही देवतेचं तुम्ही नामस्मरण केलं ना तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो. त्यातल्या त्यात मी तुम्हाला हट्ट करेल की तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत जा. आयुष्यामध्ये बघा, आपल्याला इतके मोठे संकट आलेले असतील, दुःख आलेले असतील ना, तर त्यातून बाहेर पडून आपलं आयुष्य सुखमय होण्याची ताकद या श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये आहे. नामस्मरणाचे एवढे चमत्कार आहे, श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या नामस्मरणाचे प्रचंड चमत्कार आहे. बऱ्याचशा लोकांना त्याचे अनुभवसुद्धा आलेले आहे. बघा, बरेचसे ताई दादा मला खूप कमेंट करतात की ताई आम्ही अशा अशा सेवेला लागलो, आम्ही आत्ता सेवा करायला लागलो आणि तेवढ्यातच आम्हाला असा अनुभव आला, तसा अनुभव आला. श्री स्वामी समर्थ नामामुळे सुरुवातीला बघा, आपण जेव्हा नामस्मरणाला तेव्हा सवय नसते, जेव्हा सुरुवातीला आपण नामस्मरण सुरू करतो तर तेव्हा मध्ये विचारांची खूप गर्दी होते, त्या नामस्मरणामध्ये आपल्याला लक्ष लागत नाही. म्हणजे मनामध्ये बघा आपला हा विचार आला, तो विचार आला, इतके विचारांची गर्दी झालेली असते, माणसाचं मन हे खूप चंचल असतं. तर त्याच्यामुळे जेव्हा आपण ही नामस्मरणाची ताकद वाढवत जातो, नामस्मरण रोज करायला लागतो, तर त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये ही जी विचारांची गर्दी होते तर ती त्याच्यावर नामस्मरण जे आहे ते मात करतं आणि आपलं डोकं कुठेतरी शांत होतं. आणि दिवसातून नामस्मरणाला 5 मिनटं तरी वेळ द्यायला पाहिजे. नामस्मरण मधूनच सोडून देऊ नका की नाही माझ्याकडून नाही होते, माझं कॉन्सन्ट्रेशन नाही होत म्हणून मी सोडून देईल, असं करू नका. कुठली पण गोष्ट आपण पहिल्यांदा सुरुवात करतो तर त्याच्यात आपल्याला त्रास जो आहे तो 100% होतो. तुम्ही अगदी आज सुरू केलं आणि आजपासून तुम्हाला अगदी छान नामस्मरण यायला लागलं असं कधी होणार नाही. तुम्ही एक माळ म्हणजे 108 वेळेस जरी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायला सुरुवात केली, तिकडे तुम्ही लक्ष देण्याकडे कॉन्सन्ट्रेशन पहिल्या दिवशी नाही होणार, दुसऱ्या दिवशी नाही होणार, पण तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी हळूहळू हळूहळू तुम्हाला सुरुवात व्हायला लागेल. आणि बघा, याच्यामुळे आपली जी बुद्धी आहे ती स्थिर होण्यासाठी मदत होते. आणि आपले बघा दिवसभर आपण किती विचार करतो, झोपेत सुद्धा आपल्या डोक्यामध्ये काही ना काही कधी कधी स्वप्न पडतात वगैरे, म्हणजे आपल्या डोक्याला आपण किती त्रास देत असतो. तर त्याच्यामुळे लक्षात ठेवा, कितीही दुःख आले, संकट आले तरी पण तुम्ही नामस्मरण जे आहे ते सोडू नका. तुम्ही दिवस रात्र बघा, तुम्ही गाडीवर चाललेले आहे, तुम्ही प्रवास करताय, रोज नोकरीला जाताय, तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही नामस्मरण जे आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्ही म्हणत जा. याच्यामुळे तुम्हाला बघा अख्खा दिवस तुमचा चांगला जातो, शांत झोप लागते, वेळेवर जागसुद्धा येते. मी बघा माझ्या मुलीला जेव्हा स्कूलला सकाळी सोडवायला जाते तर तेव्हा सोडवायला जाताना आम्ही गाडीवरती सुद्धा आणि मी सुद्धा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत जातो. एखाद्या दिवशी मी विसरली तर ती म्हणायला लागते, कारण मी तिला तशी सवय लावलेली आहे. आणि बघा याचे खरंच खूप चांगले परिणाम होतात. घरामध्ये लहान मुलं असतील ना तर त्यांना सवय लावणं हे आपल्या हातात आहे, कारण हेच त्यांचं वाढतं वय असतं. म्हणून तुम्ही नामस्मरणाची, तुम्ही भले काही दुसरी सेवा करायला तुम्हाला जमत नाही, रोजची नित्यसेवा जमत नाही तरी चालेल, पण तुम्ही नामस्मरण जे आहे ते करत जा. नामस्मरणामुळे आपल्या आयुष्यात खूप चमत्कार घडून येतात. तुम्हाला वाटेल की एवढ्याशा गोष्टीमुळे एवढं सगळं होऊ शकतं का, तर हो होतं. नामस्मरणामुळे आपल्याला आहे ना योग्य दिशा निवडण्याची ताकद आपल्यामध्ये येते, तेवढी आपली क्षमता वाढते. आणि काहींना बघा स्वप्नामध्ये असे अतृप्त आत्मे येत असतात, त्याच्यानंतर काही असे विचित्र स्वप्न पडत असतात, तर ते नामस्मरणामुळे कमी व्हायला लागतात आणि आपल्या मनामध्ये असे वाईट विचार येत नाही. नामस्मरणामुळे तुम्ही रागीट असाल, तुम्ही चिडचिडे असाल तर तुमचे नामस्मरणामुळे तो राग कमी व्हायला लागतो. आणि हे बघा, रागामुळे त्रास आपल्यालाच होत असतो, समोरच्यावर त्याचा परिणाम होईल किंवा नाही होईल हे आपण सांगू शकत नाही. पण आपण जेव्हा चिडतो, आपण रागराग करतो, तर त्याचा कुठेतरी परिणाम आपल्या मनावर, आपल्या शरीरावर होत असतो. तर त्यामुळे तुम्ही जेव्हा नामस्मरण करायला लागेल तर ह्या सगळ्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्याच्यापासून तुमची हळूहळू सुटका व्हायला लागेल. फक्त तुम्ही लक्षात ठेवा की नामस्मरण जे आहे ना ते अगदी मनापासून करा. कोणीही नामस्मरण करू शकतं. बघा, स्त्रियांना मासिक धर्म आहे, काही आपल्या घरामध्ये सूतक आहे, आपण देवपूजा वगैरे या गोष्टी नाही करत त्या काळामध्ये, पण आपण नामस्मरण करू शकतो. नामस्मरणाला कुठलेही नियम अटी काही नाही आहे. तुम्ही कधी पण, तुम्ही झोपेतून उठल्यावर, झोपताना कधी पण तुम्ही नामस्मरण जे आहे ते करत जा. तुम्हाला जेव्हा आठवेल तेव्हा तुम्ही नामस्मरण करत जा. नामस्मरणाचे खूप फायदे आहेत आणि नामस्मरण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप चमत्कार घडून येतात. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. तुम्ही हळूहळू जेव्हा करायला लागाल तर त्यानंतर तुम्हाला त्याचे फरक जाणवतील. तुम्ही पहिले 5 मिनिटं करा, मग 10 मिनिटं करा, जसा तुमच्याकडे वेळ आहे तसा करा, पण नक्की करत जा. वेळ काळीचं त्याला काहीही बंधन नाही आहे, फक्त तुम्ही किती मनापासून ते करताय त्याला जास्त महत्त्व आहे. आणि मी जसं सांगितलं की पहिल्याच वेळेस तुम्हाला अगदी पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करून नाही येत. आपण करताना माळ जपताना माळेनेच केलं पाहिजे असं पण नाही आहे, पण तुम्ही जेव्हा नामस्मरण करत असता तर तेव्हा एका साईडला तुमच्या तोंडावर असतं देवाचं नाव, पण मनामध्ये काहीतरी वेगळे विचार चाललेले असतात. हे सुरुवातीला होतं, पण हळूहळू बघा तुम्हाला आपोआप तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल, तुम्ही नामस्मरणालाच पूर्ण वेळ द्यायला लागेल आणि त्याचे फरक स्वतः तुम्हाला जाणवतील. जसं आपण योगा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये बघा बरेचसे फरक पडतात, तर त्याचप्रमाणे नामस्मरण केल्यामुळे चमत्कारिक बदल जे आहे ते तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये दिसतील. तर नामस्मरणाचे खूप फायदे आहे. आजपासूनच तुम्ही नामस्मरणाला सुरुवात करा, 100% तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. तर ही एक महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.